नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने महामानवाला अभिवादन करून अभिवादन करण्यासाठी आलेल्या भीमानुयायांना केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली रिपाई आठवले पक्षाचे पर्यावरण आघाडीचे मुंबई प्रदेश अध्यक्ष आणि अज्ञान रिसर्च ॲडव्होकेट एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष विजय शंकर शेट्टी व रिपाई आठवले पक्षाचे उत्तर पश्चिम जिल्हा अध्यक्ष प्रकाश जाधव, पक्षाचे मुंबई प्रदेश उपाध्यक्ष रतन अस्वारे, सन्मान प्रतिष्ठान अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेना उपाध्यक्ष संजय धावारे यांच्या नेतृत्वाखाली सहा डिसेंबर रोजी शुश्रूषा हॉस्पिटल, रानडे रोड, दादर आणि मुंबई येथे अन्नवाटप करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो भीम अनुयायांना पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचं देखील वाटप करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.